महायुती सरकारचा शपथविधी सुरू. दुसरीकडे काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेचा एल्गार, हजारोंचा प्रतिसाद. राज्यात भाजपच्या महायुती सरकारचा शानदार शपथविधी सोहळा सुरू असतानाच दुसरीकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने सर्व निवडणुका मतपत्रिकांद्वारे घेण्याच्या मागणीसाठी आज गुरुवार रोजी स्वाक्षरी मोहिमेचे यल्गार पुकारले होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील राज्यघटनेचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झाली. या स्वाक्षरी मोहिमेत महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या प्रमुखांनी सुद्धा स्वाक्षरी करून पाठिंबा व्यक्त केला. शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, दत्तू बनपट्टे, प्रमिला तुपलवंडे, हसीब नदाफ, बसवराज म्हेत्रे, अशफाक बळोरगी, हणमंतू सायबोळू, तिरुपती परकीपंडला, रुस्तुम कंपली, सागर उबाळे, अनिल मस्के, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, हेमाताई चिंचोलकर, शोभा बोबे, संगमित्रा चौधरी, रेखा बिनेकर, मुमताज तांबोळी, चंदा काळे, वीना देवकते, शुभांगी लिंगराज, सुनंदा भटकर, सलीमा शेख, वर्षा अतनुरे, नीता बनसोडे, धनलक्ष्मी देशमाने, नागनाथ शावणे, हणमंतू रुपनर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोहिमेत सहभागी झाले होते.
मनुवादी शासनाचा, मनुवादी शासनाचा.
अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन चोरून, जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात ईव्हीएम मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांची या ठिकाणी भावना आहे.
पुढं आता काय दुसरं?
आता हे झाल्यावर कृती समिती जे निर्णय घेईल आम्ही ते निर्णय मान्य करणार आहे. आम्ही देखील यांच्या हे जे कृती समिती आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, म्हणून आम्ही सर्व ह्या ठिकाणी आलेलो आहे. कृती समिती जे निर्णय घेईल, आता सोलापूरचा तरी हाक देणार आहेत, सोलापूर शहरात दोन तीन दिवसात बंद व्हायचा त्यांचा चालू आहे. जे कृती समिती निर्णय घेईल त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट राहील.
जसं मार्केटवाडी फैल झाला.
तसा प्रयोग घेणार का सोलापूर जिल्ह्यात?
आत्ता ते देखील आमदार दोन मिनिटे आले, ते आमदार, तर अनेक आमदार ह्या ठिकाणी येत आहेत आणि ही भावना पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये की मतदान सोडून ह्या ठिकाणी हे सरकार बनलं गेलेलं आहे. ह्याच्या आवाज आत्ता प्रदेशला जी मिटिंग झाली, पूर्ण आमची नाना पटोलेची जी टीम आहे, राहुल गांधीकडे सगळे गेले होते. राहुल गांधी इंडिया अलायन्स जेवढं देशभरामध्ये घटक पक्ष आहेत सगळ्याला घेऊन रस्त्यावर राहुलजी गांधी उतरणार आहेत आणि पूर्ण देशामध्ये विविध हटावचा ह्या ठिकाणी नारा होणार आहे.